हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावण स्पेशल आपण सात दिवसाच्या सात वेज थाळी बघतोय. तर पाहू शकता आज तिसरी थाळी आहे, बुधवार. मस्त अशी पुरणपोळी बनवलेली आहे. पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगलेली पुरणपोळी बनवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर पाहू शकता इथे मी आहे ना चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आहे ना आम्ही आता घरी बनवलेली डाळ आहे, घरची डाळ आहे, त्याच्यामुळे अशी दिसते. आपण विकतची जी डाळ असते ती पॉलिश केलेली असते. पाहू शकता इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे. आता कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे पाणी आहे ना एकदम असं उकळतं पाहिजे, त्याच्यामध्ये आपण आता डाळ टाकूयात. थोडंसं मीठ टाकायचं आणि अर्धा चमच आहे ना तूप टाकायचं, म्हणजे पुरण आपलं छान शिजतं आणि चवीलाही वेग मस्त लागतं. झाकण लावूयात आणि कुकरच्या आहेत ना तीन शिट्ट्या काढून घेऊयात. पाहू शकता कुकरच्या तीन शिट्ट्या आहेत ना झालेल्या आहेत. कुकर थंड करून घेऊयात. बघूयात आपण. हे बघा डाळ आपली आहे ना छान अशी शिजलेली आहे. बघूयात आपण, मस्त अशी आपली डाळ आहे ना शिजली. आता आपण भातही ठेवलेला आहे, भात होतोय. आता तोपर्यंत आपण आहे ना गूळ चिरून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने गूळ आहे ना आपण चिरून घेणार आहे. आपल्याला पुरण परतून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी ते गूळ चिरून घेतलेला आहे. आता एका टोपामध्ये ना गुळवणी बनवायसाठी घेऊयात. पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला किती गुळवणी बनवायचं आहे तेवढं तुम्ही पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार गूळ टाका आणि जे वेलचीचे आपले टरफल असतात ना ते वेलची टाकलेली आहे. आणि ते आता एक टोप घेतला आहे आणि त्याच्यावरती ना चाळण ठेवूयात. आपल्याला डाळ आहे ना व्यवस्थित अशी ना गाळून घ्यायची आहे. आता हे ना ह्या पान डाळीचं पाणी आहे ना त्याची आपण आमटीही बनवतो. आता ह्याला आहे ना येळवणीची आमटी बोलतात. तर आपण डाळ आहे ना छान अशी येळवून घेऊयात. आता परतून घेऊयात. आता त्याच कुकरमध्ये मी डाळ ठेवलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेला गूळ टाकूयात.
छान असं आहे ना मिक्स करूयात आणि गूळ आपला पूर्ण असं आहे ना विरघळवून घ्यायचा. गूळ वितळला ना की एकदम हे बघा बघू शकतो असं पातळ झालेलं आहे, पण काही हरकत नाही, ते थोड्या वेळाने ना आपण जसं जसं परतू तसं ते घट्ट होत जातं. वेलची पावडर टाकलेली आहे, मिक्स करूयात. आता इथे मी जायफळ घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं आहे ना थोडंसं जायफळ आपण आहे ना खिसून टाकूयात. जायफळ वेलची मस्त असं आपली पुरणपोळी होते, वासही छान येतो. जायफळ खिसून टाकायचं आणि छान असं पुन्हा परतून घ्यायचं. बघू शकता छान असं दाटसरपणा येत चाललेला आहे. आणि पुरत पुरण परतताना आहे ना जाड तळाचं भांडं घ्यायचं, म्हणजे पुरण आपलं खाली आहे ना चिकटणार नाही, करपणार नाही. बघू शकता छान असं पुरण आपलं झालेलं आहे. आता थंड करून घेऊयात. आता इथे मी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण आहे ना मळून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, म्हणजे पुरणपोळी आपली ना छान अशी कलरला होते. मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ आपण आहे ना घट्ट असं मळून घ्यायचं. मग आपलं पुरण होईपर्यंत आहे ना पीठ छान असं आपलं मुरून द्यायचं. पीठ छान असं मुरलं आणि छान असं मळायचं, म्हणजे पुरणपोळी आपल्या छान अशा मऊ लुसलुशीत अशा होत्यात. बघू शकता एकदम घट्ट असं मळून ठेवलेलं आहे. झाकण ठेवून आहे ना छान असं हे मुरत ठेवूयात. पाहू शकता आता इथे आहे ना मी डाळ जी परतून घेतलेली आहे ना ती थंड झालेली आहे. आता आपण ह्याचं आहे ना पुरण वाटायला घेऊयात. आता इथे मी ना कुकरचा मोठा डब्बा आहे, तर तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आणि त्याच्यावरती ना पुरणाची चाळण ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपण डाळ टाकूयात आणि एक पेला घेतलेला आहे, त्या पेलाना ह्या पद्धतीने ना आपण पुरण करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित असं पुरण होतं. आता इथे पाटा वरवंटात नाही आहे, पाटा वरवंटावरचं जर पुरण एक नंबरच असं असतं, पण आता माझ्याकडे नाही आहे. हे बघा छान असं आपलं पुरण झालेलं आहे, सगळं पुरण करून घेतलेलं आहे. आता आहे ना आमटीसाठी आहे ना इथे मी कोथिंबीर घेतली आहे, खोबरं आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. आणि ह्याला पाणी न टाकताना असं जाडसर वाटून घ्यायचं. अगदी साधी सोपी आमटी बनवणार आहे, पण खूप सुंदर लागते. आता भजी बनवायला घेऊयात. इथे मी ना कांदा घेतलेला आहे एक आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला कोथिंबीरचे भजी बनवायचे आहेत. बेसन पीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, जिरं, थोडंसं लाल तिखट टाकायचं, ओवा टाकायचा, चवीनुसार मीठ, छान असं मिक्स करून घेऊयात.
आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून आहे ना छान असं हे मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आपली कोथिंबीर भजी पण होतात. तेलही गरम करायला ठेवलेलं आहे एका साईडला. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आहे ना छोटे छोटे असे आहेत ना मस्त असे भजी आपण सोडून घेऊयात. खूप सुंदर असे आपले कोथिंबीर भजी होतात आणि आपण नेहमीच बनवतो कांदा भजी, बटाटा भजी, असे हे कोथिंबीर भजी बनवून बघा, खूप सुंदर होतात. आणि छान असे हे अलटी पलटी करायचे, सतत हलवत राहायचं म्हणजे सगळीकडून असे व्यवस्थित भाजले जातात आणि एकदम कुरकुरीत असे होतात. पाहू शकता छान असे भजी आपले तळलेले आहेत, काढून घेऊयात आणि ह्याच पद्धतीने राहिलेले भजी आहेत ना तळून घेऊयात. आता आमटीला फोडणी देऊन घेऊयात. आता भजी तळलेलंच तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात. जिरं छान असं फुलू द्यायचं, मग मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि जे आपण हिरवं वाटण घेतलेलं आहे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं ते वाटण टाकूयात. मस्त असं बघू शकता, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि एकदम जाडसर असं वाटलेलं आहे. छान असं परतून घेऊयात. छान असं भाजलेलं हे व्यवस्थित. आता याच्यामध्ये मसाले टाकूयात. हळद टाकते, गरम मसाला, छान कलर येण्यासाठी मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि हे व्यवस्थित असं आपण परतूयात. छान तेल सुटेपर्यंत अजून आपण छान असं परतायचं आणि जे आपण डाळीचं जे पाणी काढून ठेवलेलं आहे ना ते पाणी ह्याच्यामध्ये टाकूयात. आणि गरजेनुसार जर तुम्हाला अजून आमटी हवी असेल तर पाणी टाकू शकता. गरम पाण्याचा वापर करायचा. चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित मिक्स करूयात आणि छान अशी उकळी काढून घेऊयात. इथे बघा पीठही छान असं मुरलेलं आहे. आता ह्याला आहे ना थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना छान असं मळून घेऊयात. पुरणपोळी बनवताना पीठ छान असं मळून घ्यायचं, अगदी थोडासा ओला हात करायचा आणि पीठ आहे ना चांगलं असं मळायचं, म्हणजे पुरणपोळी आपली छान होते. हे बघा पीठ छान असं मऊ असं मळलेलं आहे. आता थोडासा तेलाचा हातही घेणार आहे आणि छान पुन्हा एक दोन मिनिट आपण पीठ मळून घेऊयात. पीठ छान असं मळलेलं आहे. आता सुकं पीठ घेऊयात आणि आता आपण पुरणपोळी करणार आहोत. आता इथे मी आहे ना तर जेवढी आपल्याला पुरणपोळी हवी आहे तेवढा उंडा घ्यायचा. आता माझ्या पोळ्या आहेत ना अशा मस्त मोठ्या असतात, अजिब मी अशी अजिबात छोट्या करत नाही. पटापट उरकण्यासाठी ना अशा मोठ्या मोठ्या अशा पोळ्या असतात आणि एकदम पातळ अशी पोळी असते. हे बघा आमटी ही छान अशी आपली उकळलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता आपण पोळ्या बनवायला घेऊयात. आता जो उंडा करून घेतलेला आहे त्याला सुकं पीठ लावायचं आणि छान अशी ह्या पद्धतीने ना एक वाटी करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये ना आपण पुरण भरणार आहे आणि भरपूर असं पुरण भरायचं, अगदी दाबून दाबून छान असं पुरण भरायचं. म्हणजे पुरणपोळी आपली ना खायलाही छान लागते मस्त अशी. आणि ह्या पद्धतीने ना असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि हे ना छान असं मिटवून घ्यायचं. अगदी सविस्तर व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि हाताने ना असा गोल करून घ्यायचा. आता दुसरंही दाखवते तुम्हाला. हे बघा, छान अशी वाटी करून घेतलेली आहे आणि भरपूर असं पुरण भरायचं आणि हे व्यवस्थित आहेत ना ह्याच्या कडा अशा गोल फिरवून फिरवून आहे ना छान असं हे मिटवून घ्यायचं. आता आपण पोळी लाटाय घेणार आहे. सुकं पीठ लावून घेतलेलं आहे आणि पोळी लाटून घेऊयात आपण आता. पाहू शकता. आणि पोळी लाटताना ना अगदी हलक्या हाताने लाटायची, जास्त जोर लावायचा नाही. आणि पोळी दोन्ही साईडून लाटून घ्यायची आणि पोळी ना कडनं एकदम व्यवस्थित पातळ अशी लाटायची आणि मध्ये हे व्यवस्थित लाटून घ्यायची. पुरणपोळी म्हटलं की एकदम पातळ अशीच पाहिजे. पाहू शकता मस्त अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता इथे तवा ठेवलेला आहे, तेल गर तेल टाकूयात आणि आता आपण त्याच्यामध्ये पोळी टाकूयात. दोन मिनिट झालं की पोळी आपण पलटी करून घेऊयात. बघू शकता मस्त अशी आपली पोळी झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळ्या पुरणपोळ्या आहेत ना करून घेणार आहे आणि छान अशा टम्म फुगलेल्या आपल्या पुरणपोळ्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त झणझणीत कटाची आमटी, भात, दूध, गुळवणी आणि मस्त गरमागरम पोळ्या, भजी असा आजचा छान असा बेत आहे. पाहू शकता मस्त अशा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.